पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी, Amrut bindu या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपले स्वागत. आजच्या चिंतनाचा श्लोक आहे, भ्रमेणाढळे वित्त जे गुप्त झाले, जीवा दैन्य दारिद्र्य ठाकोनी आले, देहे बुद्धीचा निश्चयो जाटळेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. श्रीराम. मंडळी, समर्थांनी याही श्लोकामध्ये पाठीमागच्या श्लोकामध्ये जो सांगितलेला सिद्धांत आहे तोच सांगितलेला आहे. काय सिद्धांत आहे? तर सिद्धांत असा की जीव हा मुळात ब्रह्मस्वरूप आहे, ईश्वर स्वरूप असणारा जीव आहे. शंकराचार्यांनी, आद्य गुरु शंकराचार्यांनी असं म्हटले की जीवो ब्रह्मैव नापरहा. जीव आणि ब्रह्म ह्याच्यामध्ये वेगळं काहीच नाही, ब्रह्मस्वरूप जीव आहे, ब्रह्माचाच अंश असणारा जीव आहे. किंवा भगवंताने गीतेमध्ये सुद्धा हे सांगितलं, ममेव अंशो जीवलोके, माझा अंश असणाराच हा जीव आहे. म्हणजे जसा पूर्ण भरलेला समुद्र आणि त्या समुद्रातला एक पाण्याचा थेंब, याच्यामध्ये आकाराने भिन्नता असेल, वस्तुमानतामध्ये भिन्नता असेल, पण त्याच्या स्वरूपामध्ये भिन्नता नाही. भरलेल्या समुद्राचं जे पाणी तेच एका थेंब असणाऱ्या त्या थेंबातलं पाणी आहे. अमृताची पूर्ण भरलेली घागर आणि त्या अमृताचा असणारा एक कण यामध्ये आकारमानाने फरक असेल, वस्तुमानाने फरक असेल, पण गुणधर्मामध्ये फरक येत नाही. म्हणून ज्ञानेश्वर माऊलींनी 12व्या अध्यायामध्ये म्हटलेलं आहे का, अमृताचे सागरी जे लाभे सामर्थ्याची थोरी, ते चिदे अमृत लहरी चुळी घेतली या. माऊली म्हणतात, अमृताच्या पूर्ण भरलेल्या समुद्रामध्ये डुंबलं काय आणि एक घोटभर अमृत पिलं काय, दोन्हीचा परिणाम जो आहे तो सारखाच आहे. तसं परब्रह्म आणि जीव ह्याच्यामध्ये भेदच नाही, मुळात अभेद स्वरूप असणारं हे जीवाचं स्वरूप आहे. परंतु त्याच जीवाला भ्रम असा झालेला आहे की त्या भ्रमामुळं मी ब्रह्म आहे, मी ईश्वर आहे, मी देव आहे अशा स्वरूपाची भावना त्या जीवाच्या ठिकाणी नाही आहे. आणि ती भावना त्या जीवामध्ये नसल्यामुळं मग विपरीत भावना निर्माण झाली. मी अमुक जातीचा आहे, मी स्त्री आहे, मी पुरुष आहे, मी सामान्य आहे, मी मोठा आहे, मी ब्राह्मण आहे, मी क्षुद्र आहे, या सगळ्या नसलेल्या भावना म्हणजे देहसंबंधानं असणाऱ्या भावना जीवाला जीवसंबंधानं अशा प्रकारच्या वाटायला लागल्या.
आपला देह ब्राह्मणाचा का जीव ब्राह्मणाचा, आपला देह महाराचा का जीव महाराचा, असा कधी विचार मनुष्यानं केलाय का? जो देह आहे तो देह म्हणजे जीवाचं स्वरूप असा विचार मनुष्य करायला लागतो. आणि खरं म्हणलं तर द्वैत, वाद, भांडण हे जे काही सगळं आहे या जीवाच्या भ्रमाच्या निमित्तानं झालेलं सगळं आहे. म्हणून देहसंबंधाने विचार वेगळा आणि जीवसंबंधाने विचार हा वेगळा केला पाहिजे. जो देहसंबंधाने विचार आहे तो जीवाच्या संबंधाने लावता येत नाही, पण त्याचाच विसर जीवाला पडल्यामुळं समर्थांनी सांगितलंय की भ्रमे नाढळे वित्त जे गुप्त झाले. भ्रम झाल्यामुळं आपलंच द्रव्य, आपलंच धन गुप्त झालेलं आहे, ते आपल्याला सापडत नाही. काल आपण याच्यावरती दृष्टांत बघून आलो की माऊलीनी ओवीमध्ये सांगितलेलं आहे की धन खाली पुरून ठेवलेलं होतं, त्या धनावरती बसूनच तो गावातून भीक मागून आणलेली भाकरी खात होता. अदृश्य झालेलं धन आहे त्याचं, परंतु त्याला माहिती नव्हतं. इथं समर्थ म्हणतात भ्रमे नाढळे, म्हणजे भ्रम झाल्यानंतर सुद्धा असं होतं माणसाला. बरीच माणसं विसराळू असतात, त्यांना आपणच कुठं काय ठेवलं हे आपल्या लक्षात राहत नाही. ठेवतात एकीकडं आणि माझा हरवलं, माझा हरवलं, माझा हरवलं शोधत बसतात तिसरीकडं. अशा माणसाचा जर विचार केला तर त्या माणसाची गंमत फार होते. कुठेतरी बाहेर गावी समजा गेलेला आहे ती व्यक्ती आणि एकाच खिशामध्ये सगळे पैसे ठेवायला नकोत म्हणून दुसरीकडे तिसरीकडे असे 2-3 ठिकाणी पैसे ठेवले आणि तो मनुष्य परगावी गेला. होतंय काय, एखाद्या खिशातले पैसे समजा खिसा कापला चोराने आणि खिसा कापला, ते पैसे सगळे चोरीला गेले. चोरीला गेल्यानंतर यानं खिशात हात घातला तर खिशात घातलेला हात खालच्या बाजूने बाहेर निघाला. घाबरला, दचकला, म्हणजे चोरी झाली, खिसा कापला, खिसा कापला, खिसा कापला, माझे पैसे गेले, पैसे गेले. अशा प्रकारचा तो घाबरून इकडे तिकडे का चुळबुळ करायला लागला. लोकांनी विचारलं काय झालं बाबा? का हो म्हणले माझं पाकिट मारलं हो, माझा खिसा कापला, चोरी झाली, आता माझ्याकडं काहीच राहिलं नाही, परत गावाला जायला पैसे राहिले नाहीत, चहा नाश्ता करावा म्हटलं तर त्याला पैसे राहिले नाहीत, ज्या कामाकरता ते काम करायला पैसे नाहीत, मी भिकारी झालो, मी कफल्लक झालो, असं तो म्हणायला लागतो. त्याची अवस्था त्याची आहे का खरी? खरी त्याची अवस्था तशी नाही आहे. तो कफल्लकही नाही, तो भिकारी नाही, काय नाही, तो दरिद्री नाही, काही नाही. का नाही? तर त्याचे पैसे दुसऱ्या खिशामध्ये सुरक्षित आहेत.
ठेवलेले आहेत त्यानं, परंतु ते ठेवलेले असून सुद्धा तो भिकारी आणि कफलक स्वतःला का मानतो? तर त्याला भ्रम झाला की माझे पैसे संपले, माझ्याजवळ आता काहीच नाही, असा भ्रम झाला आणि त्या भ्रमानं तो स्वतःला भिकारी मानू लागला, माझ्याजवळ काही नाही म्हणू लागला. म्हणून समर्थ म्हणतात हे कशामुळे झालं? तर भ्रमामुळे झालं. संपले पैसे हा भ्रम झाला मनाला. ही समजूत त्यानं मनाची करून घेतली. मग त्याला कोणीतरी दाखवणारा पाहिजे किंवा ज्याला माहिती असलं पाहिजे की बाबा ह्या माणसाच्या दुसरीकडच्या खिशामध्ये किंवा आणि कुठेतरी पैसे आहेत असा माहिती असणारा जर कोण असेल सोबत तर तो त्याला सांगू शकतो, अरे कशाला रडतोस, दुसरीकडे आहेत ना तुझे पैसे, असा म्हणणारा कोणतरी असावा लागतो. आणि ते असा सांगणारा कोण जो असतो त्याला सद्गुरू म्हणतात किंवा त्याला संत म्हणतात. ते तुम्हा आम्हा जीवाला या भ्रमापासून परावृत्त करत असतात. तुम्हाला मला जो झालेला भ्रम आहे ना की मी खरंच देहस्वरूप आहे, देह हेच माझं वास्तव रूप आहे, असा जो भ्रम झाला आणि आपलं ब्रह्मस्वरूप जे आहे ते आपण विसरलो, त्या भ्रमापासून आपल्याला बाजूला काढणारे संत किंवा सद्गुरू असावे लागतात. त्यांच्या मार्गदर्शनानं ही वृत्ती जीवाच्या ठिकाणी येते. तेवढ्याकरता समर्थ म्हणतात भ्रमे नाढळे वित्त जे गुप्त झाले. आणि त्यामुळं काय झालं तर जीवा जन्मदारिद्र्य ठाकून आले. जन्माचं दारिद्र्य जीवाच्या ठिकाणी प्राप्त झालं. मी अमुक आहे, मला हेच नाही, मला तेच नाही, अशा प्रकारचं दारिद्र्य. याचा अर्थ असा की समर्थांनी माणसाला सांगितलं की बाबा रे, तू जगामध्ये इतका श्रेष्ठ आहेस, इतकी तुझी ताकद आहे, इतकी तुझ्याकडं कुवत आहे, तू म्हणशील तर सगळं जग त्या ठिकाणी तो अंकित ताब्यात घेऊ शकतोस, एवढं तुझ्याकडे ताकद आहे. परंतु ती ताकदच आपण विसरलो, ते सामर्थ्यच आपण विसरलो आणि त्यामुळं ते दारिद्र्य म्हणतात त्याला. दारिद्र्य म्हणजे याचा अर्थ प्रत्यक्षात पैसे संपत्ती जवळ नसणं हे दारिद्र्य नाही, विचाराचं दारिद्र्य आहे, आचाराचं दारिद्र्य आहे, चारित्र्याचं दारिद्र्य आहे, अनेक प्रकारचं दारिद्र्य, गुणांचं दारिद्र्य, हे सगळं दारिद्र्य माणसाच्या ठिकाणी येऊन आदळतं बाबा. म्हणून जेव्हा जन्मदारिद्र्य ठाकून आले समर्थ म्हणतात. आणि हे कशामुळे झालं असेल तर देहबुद्धीचा निश्चयो ज्या टळेना. देहबुद्धी म्हणजे आता आपण मगापासून जे वर्णन केलं तीच, मी आत्मस्वरूप असणारा, मी ब्रह्मस्वरूप असणारा, पण मी देहच आहे अशा प्रकारची धारणा मनामध्ये होणं किंवा हाच निश्चय मनाचा पक्का करून घेणं याला देहबुद्धी म्हणतात. मी जो नाही तोच मी आहे असा निश्चय करून घेणं याला देहबुद्धी म्हणतात.
मी परमात्मा स्वरूप आहे, परंतु मनाचा निश्चय तसा नाही की मी परमात्मा आहे. मी देहस्वरूप नाही, पण मनाचा निश्चय मी देहस्वरूप आहे, अशा प्रकारची वृत्ती ही जीवाला दारिद्र्य आणि दैन्य ह्याच्यामध्ये लुटू शकते. म्हणून समर्थ म्हणतात की देहबुद्धीचा निश्चय ज्या टळेना, ज्याच्या ठिकाणचा तो निश्चय टळत नाही, नाहीसा होत नाही, तोपर्यंत जुने ठेवणे मीपणे आकळेना. जुनं जे ठेवणं आहे त्याचं, जुनं याचा अर्थ मूळ स्वरूपाचं, पूर्वीपासून असलेलं असं जे ठेवणं आहे म्हणजे ब्रह्मस्वरूपता, ही त्याला सापडत नाही. आणि ती न सापडल्यामुळं मग जे काही वास्तविक दुःख जे जीवा जन्मातली आहे त्या संसारातली, त्या जन्मदुःखामध्ये तो जीव सतत अशा प्रकारचा भ्रमण करत राहतो. 84 लक्ष योनी हिंडता दुःख भोगिले, अशा स्वरूपाची अवस्था त्या जीवाची होते. हे कशामुळं? तर देहबुद्धीचा निश्चय टळत नाही, त्यामुळे ही होणारी अवस्था आहे. तेव्हा सांगण्याचा उद्देश समर्थांचा हा आहे की बाबा देहबुद्धीचा जो काही असणारा अंतःकरणातला जो भाव आहे तो मनुष्यानं सत्संगतीमध्ये गुरूंच्या कृपेनं थोडा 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 कमी करत आणावा आणि ब्रह्मस्वरूपतेचा विचार सतत मनामध्ये करत राहावं, तरच त्या ठिकाणी आनंदाला आणि सुखाला जीव प्राप्त होतो. हे समर्थांना या सगळ्या चिंतनामधून सांगायचं आहे. तेव्हा मंडळी, आजच्या श्लोकाचं असणारं हे चिंतन आपल्याला कसं वाटलं ते जरूर कळवा आणि आपल्या इतर परिचितांना याच्याबद्दल माहिती द्या. आपलं चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया मंडळी पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार. रामकृष्ण हरी.